ते स्टँडच्या खाली आहे बघा, साईडला कोपऱ्यात.
कुठे?
पलीकडे पलीकडे कुंडीच्या मागे.
घोणस नाहीये.
हा.
हा घोणसला म्हणतात रसल वायपर आणि ह्या सापाला म्हणतात सॉस्किल वायपर.
हा.
म्हणजे आपल्याकडे जे प्रमुख विषारी चार साप भेटतात त्याच्यामध्ये कोबरा तुम्हाला माहित असेल, रसल वायपर माहिती आहे, घोणस, क्रेट माहिती आहे, मन्यार आणि चौथा जो येतो तो म्हणजे हा सॉस्किल वायपर, याला म्हणतात फुरसे.
माहिती आहे, हो. मन्यार.
हा एक विषारी साप आहे आणि ह्या आपल्या भागामध्ये वर्षातून एक किंवा दोनदाच मला भेटतो. तर हे पिल्लू नाहीये, तर फुल साईज आहे. मित्रांनो, नेहमीच तुमचा मला प्रश्न असतो की नीता ताई तुम्ही घोणस साप सांगितला आम्हाला, नाग दाखवला, मण्यार दाखवला, चौथा जो विषारी साप येतो तो नीता ताई कोणता? तर आज तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकता मित्रांनो, हा चौथा साप आहे, त्याचं नाव आहे फुरसे, इंग्लिशमध्ये सॉ स्किल वायपर. हा आहे चौथा विषारी साप जो आज बघायला भेटला तुम्हाला. कारण ह्याचे रेस्क्यू कॉल खूप असे कमी होतात आपल्याला, कारण ह्या सापाचं जे राहणीमान आहे थोडं असं जे डोंगरी भाग आहे, ज्याला आपण हे म्हणतो माळावर वगैरे, तर पलीकडच्या साईडला सगळा डोंगरी भाग आहे, माळ रान आहे आणि ह्या माळ रानावर दगडांखाली बहुधा तुम्ही विंचू वगैरे पाहिले असतील, तर तो विंचू वगैरे हे साप खात असतो आणि दगडाखाली लपून बसत असतो. पण आता पाठीमागे डोंगराळ भाग आहे आणि आता हळूहळू डेव्हलपमेंट होते, तर चुकून हा फुरसे बाबू आज इथे आपल्याला भेटलेला आहे. विषारी जातीचा हा साप आज तुम्ही लाईव्ह मध्ये समोरासमोर बघू शकता. त्याचे डोळे कसे सुंदर आहेत आणि डोळ्यामध्ये उभी भावली. तर डिझाईन जर तुम्ही बघितलं तर पूर्णपणे अशा व्हाईट कलरच्या अशा साईडनं गोल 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 लाईन गेलेल्या आहेत. तर वायपर जातीची जी प्रजाती आहे ती सगळी विषारी असते. घोणस देखील एक वायपर प्रजातीमध्ये येते, जसं की रसल वायपर ही एक वायपर प्रजाती आहे, हा सॉस्किल वायपर हे देखील वायपर प्रजाती आहे. वायपर नाव आलं की ते सगळे साप हे विषारी असतात मित्रांनो. तर मलाही फार आनंद झाला की आज आपल्याला हा साप भेटला. आणि या सापाची एक खासियत तुम्हाला सांगते, भेटलाच आहे तर ज्यावेळेस हा खूप असा चिडतो त्यावेळेस स्वतःचं जे शरीर आहे ते एकमेकाला घासून करवतीसारखा आवाज करतो. म्हणजे एखादा ज्यावेळेस लाकूड त्या करवतीने आपण कापत असतो त्यावेळेस कसा कार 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 आवाज येतो, तसंच हा साप चिडला की एकमेक आपलं शरीर स्वतःला स्वतः घासून एक करवतीसारखा करकर आवाज असा काढत असतो. तर ठीक आहे, ही साईज तुम्ही जर बघितली तर हे पिल्लू नाहीये, हा मोठ्या साईजचा साप आहे. तर मलाही फार आनंद झाला तुम्हाला आज मला हा साप दाखवता आला. चला आता रेस्क्यू करून घेऊयात. विषारी जातीचा आहे, जो 4 नंबरचा अतिविषारी साप म्हटला जातो. चला त्याला थोडीशी आपली पण चाहूल जाणवली आहे बघा. करून घेऊ, आपली बॅग सेट झालेली आहे आणि हे फुरसे बाबू आज तुम्हाला बघायला भेटले. हा साप नक्की लक्षात ठेवा. आणि या सापासारखाच एक बिनविषारी साप येतो मित्रांनो, तो म्हणजे मांजऱ्या. मांजऱ्या आणि हा साप ओळखण्यात 101% प्रत्येकाचा गैरसमज होतो, म्हणजे होतोच. मांजरा सापाचा फोटो देखील तुम्हाला वरती दिलेला आहे, तर तेवढा फक्त कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला आपण याला रेस्क्यू करून घेऊयात.
तो ज्यावेळेस चिडतो त्याच वेळेस करवतीसारखा आवाज करतो. आता आपण त्याला एकदम अलगद पद्धतीने पकडलंय. त्याची स्केल पण जी आहे ती एकदम अशी घोणस सापासारखीच खरखरीत असते, एकदम अशी सॉफ्ट नसते. शेपटी इकडे आहे बघा, पूर्णपणे मुरुम दगड यांच्यासारखा मिक्स कलर आहे. दगडाखाली जे विंचू वगैरे असतात ते खातो आणि त्याचं जीवन गुजारतो. अरे तर या दादांनी फोन केला बघा. हे दादा नेहमी आम्हाला फोन करत असतात साप वाचवण्यासाठी. त्यांच्यासाठी मारणं हे खूप सोपी गोष्ट आहे, कारण एक दगड जरी टाकला तरी एवढूसा साप आरामात मरतो. पण कधीच हे साप मारत नाही, आवर्जून आपल्याला फोन करतात आणि त्याला वाचवतात, त्यामुळे त्यांचे आभार. तर आता ह्या सापाला पुन्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणार आहे. धन्यवाद.